उरलेल्या डोसा किंवा इडलीच्या पिठाचं नेमकं काय करावं हा आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो. सकाळी डोसा किंवा इडली खाल्ली असेल तर पुन्हा पुन्हा तेच खायचा कंटाळा येतो. आज आपण डोसा बॅटरपासून सुंदर अशी recipe बनवलेली आहे. नाश्ता बनवायचा कंटाळा आलेला असतो, डोसा बॅटर कमी असतं, त्यामध्ये आपल्याला breakfast बनवायचा असतो, तर पीठ वाढवण्याकरता आपण काय करू शकतो हे आजच्या recipe मध्ये पाहणार आहोत. recipe अगदी छान झालेली आहे आणि त्यामध्ये आपण पालकचा वापर केलेला आहे, त्यामुळे ती अधिक पौष्टिक झालेली आहे. चला मग तर फारसा वेळ न घालवता recipe बनवायला सुरुवात करूयात. पण त्या अगोदर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे. ठिकाणी माझ्याकडे डोस्याचं बॅटर आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. या ठिकाणी आपण एक जुडी पालक स्वच्छ धुवून आणि कापून घेतलेला आहे. पालक घालायचा आहे. पालक बरोबरच तुम्ही इतर भाज्याही यामध्ये घालू शकता. या ठिकाणी डोस्याचं बॅटर हे कमी आहे, त्यामुळे एक वाटी बेसन घातलेलं आहे. बेसन घातल्यामुळे नाश्त्याची क्वांटिटीही जास्त होते आणि डोस्यापेक्षा वेगळी चवही लागते. पाणी घालून पीठ आपण छान पातळ करून घेऊ. ज्या प्रकारे आपण डोस्याकरता पीठ बनवतो त्या प्रकारे पीठ बनवून घेतलेलं आहे. या ठिकाणी तवाही गरम झालेला आहे. एक वाटी बॅटर घालायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर आपल्या ह्या पॅनकेकला छान चव येण्याकरता चिमूटभर मिरेपूड घातलेली आहे, चिमूटभर जिरा पावडर घालायची आहे, चिमूटभर मिरची पावडर, चिमूटभर कांदा लसूण मसाला घातलेला आहे. छान तेल सोडूयात आणि मंद आचेवर 2 मिनिटांची वाफ काढूयात. ह्या ठिकाणी 2 मिनिट झालेले आहे. पलटी करून घेऊ. तर बॅटरमध्ये आपण बेसनचा वापर केलेला आहे, त्यामुळे 2 ते 3 मिनिटांची वाफ काढायची आहे आणि मध्यम आचेवर छान खरपूस असे हे पॅनकेक भाजून घ्यायचे आहे. खरपूस भाजून घेतल्यामुळे ते खायलाही छान लागतात, कुरकुरीत लागतात, तर बेसनचा त्रासही होत नाही. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छान पॅनकेक खरपूस असे आपण भाजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे राहिलेले पॅनकेकही बनवू शकता. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण हवे तितके मोठे पॅनकेक बनवू शकतो. छोटे छोटे पॅनकेक बनवायचा जर कंटाळा येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे मोठे पॅनकेकही बनवू शकता. हवा असेल तर चीजही घालू शकता. छान खरपूस असे पॅनकेक भाजून घेतले ना, खायलाही ते तितकेच चविष्ट लागतात. आणि डोसा आणि इडली खाऊन कंटाळा येतो तर अशा प्रकारे नवीन recipe तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. पॅनकेक तुम्ही नारळाच्या चटणीबरोबरही सर्व करू शकता किंवा या ठिकाणी मी सांबारबरोबर सर्व केलेला आहे किंवा सॉसबरोबरही छान लागतं किंवा फक्त असंच खायलाही ही recipe छानच लागते. तुम्हीही या प्रकारे पॅनकेक करून पहा आणि मला सांगा कसा वाटला ते. तर अशाच नवनवीन recipe पाहण्यासाठी chatakdar by mohiniला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे.
माझ्या नवनवीन व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी ही recipe पाहिली तर त्यासाठी तुमचे खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन recipe बरोबर.